अयो.
बोला.
मग तुम्हाला किती वेळा सांगितलं ते घ्या मिठता आता. हा
अहो मी तुम्हाला सांगितलं माझ्याकडे सगळे डॉक्युमेंट्स आहे, कसं मिटतं घ्यायचं ते.
काय करणार आहे तुम्ही?
अहो काय करणार आहे म्हणजे मला कारवाई करता येते त्याच्यावरती, पण तुम्ही मला इथं बोलवलं का मला तो मुद्दा कळत नाही तुमचा. मी जर तुम्हाला ऑफिसमध्ये स्पष्ट सांगितलं होतं तहसील कार्यालयात का नाही होणार, तरी तुम्ही इथं फोर्स करून बोलवलंय म्हणजे.
कसं आहे ना मॅडम, तिकडे सगळ्या गोष्टी बोलता येत नाही हो. इथं आलं म्हणजे कसं जरा आरामात बोलता येतं. तुम्हाला काय घ्यायचं, चहा कॉफी काय?
नाही मला काहीच नको. मला काय ते तुमचं बोलणं आहे ते क्लिअर करा. तुम्ही काय ते त्यांच्या विरुद्ध केले ते जर मिटवत असले तर मग मला त्या समोरच्या पार्टीला तसं सांगायला.
त्यांचं जाऊ द्या, तुम्ही मिठतं घेणार आहेत का नाही ते सांगा.
मी कशाला मिटतं घेऊ? माझ्याकडे मिटतं घ्यायचं कारणच नाही. जर सगळे कागदपत्र तुमच्या विरोधात आहेत तर मिटतं घ्यायचंच कसं?
अहो मा म्हणण्याचा उद्देश कळतोय का तुम्हाला?
हे बघा, मला तुमचा म्हणण्याचा उद्देश कळतोय, तुम्हाला माझा कळतोय का?
मग
मी एकदा जर स्पष्टपणे तुम्हाला नाही म्हणली तर तुम्ही तीनदा तीनदा मला तीच गोष्ट का उकरून काढायला लावताय?
चार दोन रुपये घेऊन करा, आम्हाला माहिती आहे सगळ्यांना ह्याचीच खाजा असती.
तुम्हाला ती सगळ्यांना असती हो, पण सगळे सारखे नसतात एवढं तुम्हाला माहिती पाहिजे.
मग इथं ह्याच्या पुढं सगळे विकतात.
हा ना, मग ते दुसरं कुणाला तरी विकत घ्या.
हा
मी काय तुम्हाला विकत विकत भेटणार नाही. मला कागदपत्र आहे, माझ्याकडं प्रूफ आहे, मी तुमच्या विरुद्ध ॲक्शन घेणार आहे. आणि ते तुम्ही मला ते लास्ट टाइम जी धमकी दिली ना, माझे वडील हे आहेत, माझे वडील ते, ते तर तसल्या धमक्या तर माझ्या पुढं अजिबात लावायच्या नाही. मी स्पष्ट सांगते तुम्हाला, ते तसला रुबाब माझ्या पुढं लावायचा नाही.
म्हणजे काय तुम्ही म्हणजे आता तुम्ही ठरवलंच नाही होणार.
ठरवलंय म्हणजे पक्क ठरवलंय मी. हा, तुम्ही माघार घेत असले त्यांच्याकडून, तुम्ही त्यांची माफी मागून त्यांचं सगळं व्यवस्थित करून देत असते समोरच्या पार्टीचं, तर मग मला काय कारवाई करायची गरजच नाही.
तुला बघायचे काय होतंय आता? डायरेक्ट अरे बोलतो तुला. तुला बघायचे काय होतंय?
बोल.
तो पोरगा शाळेत जातोय, चौथीला आहे, कोणत्या मॅडम कडून येतं, कुठून येतं?
हा मग हा मग हम्म.
तो नवरा कामाला जातो, जातो का गाडीवर जातो टू व्हीलरवर.
हम्म. हम्म, जातो ना.
हा ते दोघांना जर संध्याकाळी घरी बघायचं असलं तर ही माघार घ्यायचं.
हम्म. हे असे अंटू पंटू ना उठसूट धमकी दे, असे अंटू पंटू उठसूट धमकी देणार आहे ना, माझ्या करिअरमध्ये मी इथून मागं लय बघितले, त्याच्यामुळे अशा पोकळ धमक्यांना मी घाबरणार नाही.
आणटू फंटू नाही तुला तो.
आणि हां काय काय
अरे तुला तुला अजून पण चेष्टा वाटत असली तर अजून पण तू बघ, नको ठेवू. आज संध्याकाळी तुझा नवराच घरी येणार नाही. हा
ते मी माझं बघन, ते तुमच्यापर्यंत विषयच नाही आला.
तुम्ही काहीच करू शकत नाहीत मॅडम, कशाला नादी लागताय?
ठीक आहे ठीक आहे, नाही करू शकत ना.
मग
मी एकदा सांगितलं, मी त्या केसमधून त्या गोष्टीतून माघार घेणार नाही. नाही म्हणजे नाही.
घ्यावाच लागन तुम्हाला.
का घ्यायची?
का घ्यायची म्हणजे घ्यावाच लागल.
का घ्यायची? का घ्यायची? जर सगळं तुमच्या विरोधात आहे, मी माघार का घ्यायची? मूर्ख आहे का मी इथं बसले ते खुर्चीवरती? मूर्ख आहेत का? मला काहीतरी कामं दिलेत ते.
ओ ती तुमची खुर्ची, इकडं काय आहे?
मग मग तेच सांगते.
मी तेच सांगतोय मी तुम्हाला नीट, तुम्हाला शांततेने बोलायला लावलंय मी इथं.
हा मग मी शांततेतच सांगते का मी माघार घेणार नाही.
हा मग घ्या माघार असं म्हणणं आहे माझं. काय तुमची आसन फी घ्या ना, चार दोन लाख रुपये घेऊन टाका.
शांततेतच. ते समोरच्या माणसांचं मिटतं करा, मी माघार घेते. चला.
आ, ती ऐकत असते तुमच्याकडे आलो असते का?
का नाही ऐकणार ते? जसं म्हणतात ते तसं करा ना. का नाही ऐकणार ते? तुम्ही जर समोरच्या पार्टीचं ऐकतच नाही, सगळं त्यांचं हेच करताय, सगळं हडपूनच घेताय, ते काय ऐकताय?
नाही ऐकत ती. त्यांची अपेक्षा लई इथं, त्यांच्या अपेक्षा लई इथं मॅडम.
काय अपेक्षा लई आहे त्यांना? त्यांची जमीन परत पाहिजे. त्यांचं जे म्हणणं आहे ते म्हणणं पूर्ण करा.
अहो पण नाही, त्यांची जमीनच नाही आहे ती.
कागदपत्र त्यांच्या नावावरती आहेत आणि त्यांची जमीन नाही. तुम्ही तिसऱ्या कोणत्या माणसाला मध्ये घालून तुम्ही ते प्रॉपर्टीचं काय करून घेतलंय, त्याच्या तुमच्याकडे क्लिअर डॉक्युमेंट्स नाही, पण ज्याची आहे त्याच्याकडे त्याचे क्लिअर डॉक्युमेंट्स आहेत. मग तो समोरचा मूर्ख आहे का? का मी मूर्ख आहे?
मग
डॉक्युमेंट्स बघून पण हे इग्नोर करते म्हणल्यावरती ते पोकळ धमक्या मला द्यायच्या नाही. मी एकदा स्पष्ट सांगितलं, मी ऐकणार नाही म्हणून.
बरं तू थांब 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 थांब. तू बघतो संध्याकाळी काय होतंय.
काय नाही होत संध्याकाळी. असे लय अंटू पंटू आलेत असे.
दाखव दा अरे दाखव दाखवतो तुला तुला गोडीत बोलायला कळत नाही ना. तू बघ आज संध्याकाळी काय होतंय.
मग आता हे मी पण संध्याकाळपर्यंत मी पण दाखवते का मी कशी ऍक्शन घेते ते.
तू काहीच करू शकत नाही बरं का.
तुला गोडीत कळत नाही ना, तू लय लाच घेणारे बघितले ना, ना लाच न घेता मी कसं तुला बघते ना, तू संध्याकाळपर्यंत बघ मी काय करू शकते ना.
काहीच करू शकत नाही तू काहीच. तुला पण दाखवतो संध्याकाळपर्यंत काय होऊ शकतं.
तिकडं रस्ता आहे, तिथून बाहेर निघायचं.